दरवर्षी पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरामध्ये वासंती कुटीचे आयोजन केलं जातं.
सुमारे 1893चा काळ, तेव्हा श्रीमंत दगडूशेठ हलवाई हे पुण्यातील एक प्रसिद्ध मिठाईचे व्यापारी होते. पुण्यातील बुधवार पेठेतील दत्त मंदिर येथे त्यांची राहण्याची इमारत होती. त्या काळी पुण्यामध्ये आलेल्या प्लेगच्या साथीमध्ये श्रीमंत दगडूशेठ हलवाई यांच्या मुलाचे देहवासन झाले. त्या घटनेने ते स्वतः व त्यांच्या पत्नी सौ लक्ष्मीबाई हे दोघेही दुःखी झाले. दरम्यान श्री माधवनाथ महाराजांनी त्यांचे सांत्वन करत त्यांना धीर देत सांगितले की आपण एक दत्ताची आणि एक गणपतीची मूर्ती तयार करा आणि ही दोन्ही दैवते आपल्या मुलाप्रमाणे सांभाळा.
त्यांचे गुरु.
भविष्यात जसे आपले अपत्य आपल्या मातापित्यांचे नाव उज्ज्वल करते त्याप्रमाणे ही दोन दैवते तुमचे नाव उज्ज्वल करतील. महाराजांनी सांगितल्याप्रमाणे शेठजींनी दत्ताची व एक संगमरवरी मूर्ती व गणपतीची मातीची मूर्ती बनवून घेतली. या मूर्तीची प्रतिष्ठा लोकमान्य टिळकांच्या हस्ते झाली होती. गणपतीची ही पहिली मूर्ती शुक्रवार पेठेतील 11 मारुती मंदिरात ठेवलेली आहे. सन 1896 साली श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीची दुसरी मूर्ती तयार करण्यात आली व तिचा उत्सव होऊ लागला. नंतर शेठजींचे निधन झाल्यावरही गणेश उत्सवाची परंपरा सुरू ठेवण्यात आली. सन 1896 साली बनवलेल्या मूर्तीची अवस्था थोडी जीर्ण झाली होती. त्यामुळे सन 1967 साली कर्नाटकचे प्रसिद्ध शिल्पकार आणि यंत्रविधीचे अभ्यासक शंकराप्पा शिल्पी यांना पाचारण केले गेले. ही मूर्ती तयार करत असताना सूर्यग्रहण आले असून त्या ग्रहणातील एक विशिष्ट वेळेत मूर्तीमध्ये गणेश यंत्र बसवलेले आहे. त्यामुळे मूर्तीचे तेज उत्तरोत्तर वाढेल आणि मूर्तीला देवत्व प्राप्त होईल अशी शिल्पी यांची श्रद्धा होती. 1984 मधील गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर मंदिरामध्ये गणपतीची स्थापना झाली. सुखरूप बरे झाल्यानंतर अमिताभ बच्चन आणि जया बच्चन या दाम्पत्याने सोन्याचे कान अर्पण केले. पूर्वीचे मंदिर अपुरे पडू लागल्यानंतर 2002 मध्ये सध्याचे भव्य मंदिर उभारण्यात आले. बैठे मूर्तीच्या चारही हात सुटे असून डाव्या हातामध्ये मोदक आहे तर उजव्या हातात वरद म्हणजे आशीर्वाद देणार आहे. अन्य दोन हातामध्ये कमळ आणि डोक्यावर मुकुट आहे. मूर्तीच्या सोंडेवरील नक्षीकाम हाही उत्कृष्ट कलाकारीचा नमुना आहे. या मूर्तीचे डोळे हे महत्त्वाचे वैशिष्ट्य. कोठूनही पाहिले तरी गणपती आपल्याकडेच पाहत आहे याची प्रचिती दर्शन घेणाऱ्या भाविकांना येते. हा गणपती लोकमान्य टिळक यांच्या काळात बसवलेला आहे. त्या काळी ही मूर्ती बनवण्याचा खर्च सुमारे 1125 रुपये इतका आला होता.